नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. रक्षाबंधन हा सण श्रावण पौर्णिमेला साजरा केला जातो. भाऊ बहिणीच्या पवित्र प्रेमाचा सणाचा हा दिवस खूप खास आहे. भद्र काळात श्रावण पौर्णिमेच्या दिवशी पडत असल्याने यंदा रक्षाबंधनचा सण साजरा करण्याबाबत संभ्रम निर्माण झाले आहेत. त्यासोबतच श्रावण पौर्णिमेच्या दिवशी शनी आणि गुरु प्रतिगामी होणार आहेत. सोने चांदी हे शुभ आणि शुद्ध धातू आहेत. घरात सोने आणि चांदी असणे हे समृद्धीचे प्रतीक आहे. सोने चांदी किंवा त्याचे दागिने खरेदी करण्यासाठी तुमची योजना असेल तर या कामासाठी श्रावण पौर्णिमेचा दिवस खूप शुभ आहे. पौर्णिमेच्या दिवशी घरात सोने चांदी आणून माता लक्ष्मी तुमच्यावर सदैव कृपा करेल. पलाशाची फुले देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. लक्ष्मीजींना पूजेत पलाशाची फुले अर्पण करणे शुभ असते. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये पलाशाचे रोप लावल्याने उत्पन्न वाढते, पैसा येण्यासाठी मार्ग निर्माण केले जातात. श्रावण पौर्णिमेला नारळी पौर्णिमा असेही म्हणतात. लक्ष्मीला नारळ खूप आवडते आणि ज्या घरात एकाक्षी नारळ असते तेथे देवी लक्ष्मी वास करते. अशा घरात गरिबी नसते. तुम्हालाही तिजोरी भरलेली ठेवायची असेल तर श्रावण पौर्णिमेच्या दिवशी एकाक्षी नारळ आणा. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी कपडे खरेदी करून आपल्या बहिणीला किंवा कन्येला भेट दिल्यास लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. ज्या घरामध्ये सर्व वयोगटातील महिलांचा आदर केला जातो तेथे देवी लक्ष्मीचा वास नेहमीच असतो. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.